बेरजेच्या राजकारणात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पुढे कोण? बेरजेच्या राजकारणात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आघाडीवर आहेत की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार असणारे आमदार निलेश लंके बाजी मारणार आहेत, याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र थोडं मागे जाऊन पाहिलं तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात खासदार सुजय विखे दोन हजार एकोणीसला तब्बल पावणे तीन लाख मतांनी निवडून येण्यामागे विखेंनी बेरजेच्या राजकारणाची रणनीती हेच कारण समोर येतंय. दिवंगत खासदार बाळासाहेब विखे यांनी नगर जिल्ह्यातील शिर्डी आणि नगर दक्षिण या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आपल्या हक्काच्या कार्यकर्त्यांचं एक जाळं विणलेलं आहे. या संघटनेला हर एक प्रकारची मदत करत जिल्ह्यातील राजकारणात वर्चस्व ठेवण्यात विखे परिवार यशस्वी झालेला दिसून येतो. स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्यानंतर राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे यांनी हे संघटन वाढवलं आणि टिकवल्यानेच त्याचा मोठा फायदा दोन हजार एकोणीसला सुजय विखे यांना झाला आणि नगर दक्षिणेत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वरवर मोठी दिसत असतानाही भाजपमध्ये नवख्या असलेल्या सुजय विखे यांनी लीलया विजयश्री खेचून आणली. आता दोन हजार चोवीसचा विचार करता गेली पाच वर्ष सुजय विखे खासदार या नात्याने जिल्ह्यात कार्यरत आहेत. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विविध योजना जिल्ह्यात अंमलात आणून विखे पितापुत्रांनी आपला पाया घट्ट रोवलेला आहे. विशेष करून खासदार सुजय विखे यांच्या पाठीमागे आता महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाची मोठी ताकद उभी ठाकली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या विभाजनाचा सर्वात मोठा फायदा सुजय विखेंना मिळणार हे उघड आहे. शेवगाव पाथर्डीत चंद्रशेखर घुले, कर्जत जामखेड येथे राष्ट्रवादीच्या विद्यमान लोकप्रतिनिधीवर नाराज असलेला एक मोठा गट, श्रीगोंद्यात बाळासाहेब नाहटा, पारनेरमध्ये अजित पवारांसोबत आलेले प्रशांत गायकवाड आणि विशेष म्हणजे नगर शहरात आमदार संग्राम जगताप असे अनेक मोठे नेते महायुतीमध्ये आल्याने सुजय विखेंची बाजू मजबूत झाल्याचं चित्र आहे. दुसरीकडे दोन हजार एकोणीसला लोकसभेचा पराभव आणि पक्षातील उभी फूट झाल्याने शरद पवार यांची राष्ट्रवादी गहाळ झाल्याचं चित्र आहे. लोकसभेसाठी रोहित पवार, प्राजक्त तनपुरे, प्रताप ढाकणे यांची नावे नुसती चर्चेत आली, मात्र यातील सर्वांनीच लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिल्याचं बोललं जातं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी उमेदवारीचा वानवा आल्यानेच निलेश लंके यांना गळ घालून पक्षात ओढल्याची चर्चा आहे. त्यामुळे आज मितीला खासदार सुजय विखे हे बेरजेच्या राजकारणात सरस असल्याचं दिसत असल्याने त्यांची लोकसभेची वाटचाल दोन हजार एकोणीस प्रमाणेच विजयाकडे दिसून येत असल्याचं बोललं जातंय.